सिने अभिनेत्री नयन मॅडम यांचा सत्कार इथं होत आहे. त्याचबरोबर
बराच वेळ झाला.
क्षेत्रामधील ज्या काही बातम्या असतील त्या फलटण तालुक्यामधील सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम माननीय श्री वैभवजी गावडे साहेब असतील, नमस्ते फलटणचे संपादक आहेत वैभवजी गावडे साहेब, त्याचबरोबर त्यांचे जोडीदार असतील ते राजकुमार गोखले साहेब यांनी चांगलं काम केलं आणि यांचा सत्कार खरं तर Human Rights Foundation of India यांच्या माध्यमातून आपण नियोजित होत आहोत. आणि आमचे अकबर बाजार साहेब ह्युमन राईट्स फाउंडेशन ऑफ इंडियाचे खटाव तालुका प्रतिनिधी, खटाव तालुका अध्यक्ष यांना विनंती करतो की वैभव गावडे साहेब यांचा सत्कार इथं करावा.
शकीलभाई सय्यद यांचा सत्कार देखील नयन मॅडम करेल.
उभा घ्या, शॉर्ट.
दोन्ही घ्या. कॉंग्रॅच्युलेशन सर, तुमच्या काही कार्यक्रम आता मला बघायला नाही मिळाला. मागच्या वेळेसारखे जसे मोठे मोठे तुम्ही हे करायचं ना,
तेच तेच नियोजन चाललंय आता. मदने साहेब आणि
मी म्हटलं एवढ्या वेळ आले मी, तुम्ही अगदी शांत आहे एकदम हे, म्हटलं आता नवीन काय बघायला तरी मिळतं ना.
तेच आता जरा आता पुन्हा बांधणी करतोय, जरा एक संघटनेची मोठी बांधणी झाली, एक मोठा एक राज्य लेवलचा कार्यक्रम घ्यायचं चाललंय नियोजन, त्यासाठी आपण एक मोठं झालंय कारण वादळ.
अरे वा, मस्त.
तुमचं काम सगळ्यात मोठं आहे.
त्याचबरोबर आपले
सगळ्यांना सपोर्ट करणं एकदम मोठं.
इंद्रावजी गायकवाड साहेब यांना विनंती करतो आपण पुढे यावं. आपला मॅडमच्या हस्ते सत्कार होत आहे. आणि खरं एक पाठीमागच्या एक 8-10 दिवसापूर्वी एक फलटणमध्ये इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट असेल, लाईटीचं डिपार्टमेंट, त्याच्यामध्ये एक खळबळजनक काम केलं. त्यासाठी माननीय श्री बेंद्रे साहेब जनादादा यांच्या माध्यमातून ह्युमन राईटच्या माध्यमातून एक चांगलं काम झालं. आमच्या जनादादा यांना विनंती करतो पुढे यावं आणि आपला सत्कार स्वीकारावा. सांगायचं गेलं तर जनादादांनी एकटे न जाता आमचे सर्व पत्रकार असतील, पत्रकारांना बरोबर घेऊन, त्याचबरोबर आपली ह्युमन राईट कमिटी बरोबर घेऊन ऑफिसला गेले आणि काम एका मिनिटामध्ये ते काम झालं. तर चांगलं काम जनादादाच्या माध्यमातून झालं. खरं तर एक तरुण तडफदार व्यक्तिमत्व की त्यांच्यामध्ये सारखी एक उमेद असते की कमिटीने काहीतरी नवीन केलं पाहिजे आणि सारखं प्रेरित राहून नवीन काहीतरी प्रोजेक्ट हातामध्ये घेऊन ते करत राहिलं पाहिजे. असे आमचे सहकारी मित्र श्री विशालजी गरवड साहेब यांना विनंती करतो आपण पुढे यावं आणि आपला सत्कार स्वीकारावा. ह्युमन राईट्स फाउंडेशन ऑफ इंडियाचा एक खरं तर आत्मा म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. कुठलंही काम करायचं म्हटलं तर डिजिटल मीडियाच्या माध्यमातून ते पुढे जात असतं आणि कोणताही मॅसेज असेल, कुठलं काय टाईप करायचं असेल, एक मोबाईल क्षेत्रातला भाषा म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. ते तसेच आमचे सहकारी मित्र निशिकांत आयवाळे साहेब यांनाही विनंती करतो आपण पुढे यावं आणि आपला सत्कार स्वीकारावा. खरं तर तुमचं एक टायपिंग चांगलं आहे आणि सर्वांबरोबर स्किल चांगलं आहे आणि तुम्ही दिलेला मेसेज, तुम्ही मेसेज टाकला की प्रत्येक कमिटीचा सदस्य इथं हजर राहतो आणि म्हणूनच तुम्हाला एक टीमचा आत्मा म्हणतो म्हटलं
त्यांचा आत्मा आहे. आणि मोबाईल ऑपरेटर तज्ञ म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. मोबाईल मधले कुठलेही फंक्शन तोंड टाकलं.
फक्त त्याच्यात टायमिंग टाकलं. टायमिंग न टाकल्यामुळे पडतो. टायमिंगच्या वेळेस आत्मा व्यवस्थित राहत नाही.
म्हणजे साईडची बॉडी थोडीशी उशिरा हलते, नाहीतर त्यांचा प्रश्न आहे.
नाही नाही, आहे की बरोबर.
आशुतोष गड साहेब, तुमचंही आमच्या ह्युमन राईट्स आपल्या
कार्यक्रम त्यांचा सांगणार.
भारी बोलला तुम्ही.
आणि नयन मॅडम, आपण अभिनेत्री म्हणून इथं कार्यक्रम उपस्थित आहातच, परंतु तुम्ही अभिनेत्री आहात. प्रत्येक सामाजिक कार्य असेल, कुठलाही मोठा कार्यक्रम असेल, तुम्ही तिथं जाता, स्टेज डेअरिंग तुमच्यामध्ये आहे. परंतु आमचे सर्व एवढे पुरुष मंडळी आहेत आणि एवढी मोठी टीम आहे, एवढ्या टीममध्ये आम्हालाही वाटतं की आमच्या टीममध्ये एक महिला सदस्य असावे. आमच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये महिला सदस्य म्हणून माननीय सौ पोकळे मॅडम या प्रत्येक कार्यक्रमामध्ये हजर असतात आणि आम्हाला अभिमान आहे आमच्या टीममध्ये या पोकळे मॅडम सारख्या एक चांगल्या सदस्य आम्हाला लाभल्या आणि त्याही आमच्या बरोबर आहेत. मॅडमला विनंती करतो आपण पुढे यावं आणि आपला सत्कार स्वीकारावा. आणि आपण खरं तर ह्युमन राईट्सचं काम करतोय आणि काम करत असताना अनेक अडचणी आपल्याला येत असतात. कधी कधी आपल्यावरती कधी कधी गुन्हेही होत असतात आणि गुन्हा झाला तर तो गुन्हा निस्तारायची आपल्यामध्ये तेवढी ताकद पाहिजे आणि ती ताकद जर आपल्याला पाहिजे असेल तर त्यासाठी आपल्याला एखादा श्रीकृष्णासारखा व्यक्ती पाठीमागं लागतो. जसं की अर्जुनाच्या पाठीमागं श्रीकृष्ण होते, तसे आपल्या पाठीमागे आज वकील संघटना आपल्या बरोबर आहेत, वकील आहेत. जर वकील जर आपल्या पाठीमागे असेल तर आपल्याला कोणतंही काम करताना अडचण येत नाही आणि आपल्याला भीती वाटत नाही. त्यासाठी आपल्याबरोबर अनेक टीम आहेत वकिलांच्या, भोसले साहेबांच्या माध्यमातून अनेक टीम, आपले जावळे साहेब असतील, हे खरं जर उपस्थित असतील तर खूप आनंद झाला असता, परंतु आज नाहीत. आपले त्यांचे सहकारी आहेत काकडे साहेब. काकडे साहेबांना विनंती करतो आपण पुढे यावा आणि आपला सत्कार स्वीकारावा. एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं नियोजन माननीय श्री बबनराव मदने साहेब यांनी ते केलेलंच आहे. त्यांचा सत्कार मी मुद्दाम पाठीमागे ठेवलाय बरं का, असं काही नाही.
सगळं लक्षात राहिलं पाहिजे.
आणि सगळ्यात शेवटचा सत्कार केला नाही. कुठलंही काम जर असेल तर आमचे गुंजवटे साहेब हे पुढाकार घेऊन प्रत्येक कामात पुढे असतात. मग तुम्ही ते पुढच्या पुढे ठेवून असू द्या, शाल श्रीफळ पुढे देऊन असू द्या, आमचा कराटेचा कार्यक्रम असू द्या, अगदी जेवण वाढायचं असेल, कोणतंही काम असेल, आमचे गुंजवटे साहेब पुढे येतात आणि तो कार्यक्रम स्वतः हातामध्ये घेऊन पार पडतात. म्हणजे ते कधी कधी पुढे येत नाहीत. पडद्यामागची भूमिका जर पार पाडायची म्हणली तर अशी माणसं आहेत हा, हे पुढे येत नाहीत.
पटायत असतात.
ते म्हणणार काय करायचं, तुम्ही पुढे, आम्ही तुमच्या पाठीमागे. गुंजवटे साहेब, तुम्हाला विनंती करतो आपण पुढे यावं आणि आपला सत्कार स्वीकारावा.
निस्वार्थी
निस्वार्थीपणा आणि निस्वार्थी भाव याप्रमाणे आपलं काम करत असतात. आणि खरं तर एवढ्या मोठ्या माणसांचा योग जुळवणं ही खूप मोठी छत्रपती खूप मोठी लढाई करावी लागते. छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये अनेक मावळे होते, पण एवढ्या मावळ्यांना एवढ्या सैन्याने एकत्र जमवून ठेवणं ही काय सोपी गोष्ट नाही. तसं एवढं मोठे कार्यकर्ते, कोण मीडियाचं माध्यम असेल, कोण स्थानिक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय, एवढ्या सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांना, चांगल्या व्यक्तींना एकत्र जोडून ठेवण्याचं काम आमचे भोसले साहेब असतील, त्यानंतर मदने साहेब असतील, सर्व करतायत. परंतु या सर्वांना एकत्र करण्याचं काम आणि आजचं काम हे चांगलं केलं, त्यासाठी प्रथमतः माननीय श्री बबनराव मदने साहेब यांचं अभिनंदन करतो आणि मदने साहेबांना विनंती करतो की आपला सत्कार नयन मॅडम यांच्या हस्ते स्वीकारावा अशी विनंती करतो.
पाच फुल देऊन टाका. 5 फुल.
टाळ्या तरी वाजवा. कोण राहिलं नाही ना आता?
बहिर्द नाईक, उपद्री चतुर चातुर्य बहिर्द नाईक.
हा?
राहिले.
कोण नाही राहिलं?
सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपलं स्थान पण व्हावं. यानंतर खटाव तालुक्याचे तालुका अध्यक्ष श्री अकबर बालदार साहेब यांना विनंती करतो की आपण आपले दोन शब्द 2 मिनिटांमध्ये व्यक्त करावे.
आदरणीय व्यासपीठ आणि या व्यासपीठावर जो हा सत्कार मूर्तींचा सत्कारांचा कार्यक्रम आयोजित केला, असे आमचे ह्युमन राईट फाउंडेशन ऑफ इंडियाचे जिल्हा अध्यक्ष बबन नाना यांनी सातत्याने पूर्वीपासून सगळी संघटना किंवा कुठली कमिटी असो, कुठली शैक्षणिक माध्यम असो, पत्रकारिता असो किंवा आणखी तुमचं ह्युमन राईटच्या माध्यमातून जेवढे काम करणारे पदाधिकारी सदस्य आहेत त्यांना एकजुटीने सोबत घेऊन पुढील वाटचाल करणारे असे मदने नाना. आणि आज या कार्यक्रमाला त्यांनी स्वतःहून हा कार्यक्रम घेतला आणि या कार्यक्रमामध्ये सातत्याने प्रत्येक ह्युमन राईटच्या कार्यक्रमाला किंवा शकील भाई सय्यद यांच्या कार्यक्रम, कराटे चॅम्पियनचा कार्यक्रम असेल किंवा काय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून काय शिक्षणाच्या तर त्या माध्यमाच्या वेळेस ज्यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही नयन मॅडमला सातत्याने बोलवत असतो आणि त्यांचा कुठलाही शूटिंग जरी असलं तरी वेळातून वेळ काढून येतात आणि या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थिती देतात. त्याबद्दल मी ह्युमन राईटच्या माध्यमातून आणि सर्व संपादक पत्रकारांच्या माध्यमातून त्याचा अभिनंदन. आणि त्याचबरोबर त्यांची सुकन्या कोणत्या
हा, हिंदी चित्रपट एकराज.
हिंदी चित्रपट एकराज या चित्रपटामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांचं शूटिंग आज देखील आहे. तर त्यांना पुढील वाटचालीसाठी सर्वांकडून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
धन्यवाद बाजार साहेब, आपण खरं तर अतिशय चांगलं मोलाचं योगदान मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर एक तडफदार एक चांगलं व्यक्तिमत्व.
मला पुढे कार्यक्रम असल्यामुळं जायचंय, मी सगळ्यांची रजा घेतो.
कार्यक्रमाला सर्व उपस्थित सर्व आपले सहकारी मॅडम, साहेब, साहेब, हा सत्कार घेतला एक सर्वात मोठं काम मदने साहेबांना आज केलेलं आहे. त्या माध्यमातून सर्व आपण एकत्र आलो, सगळ्याशी संवाद झाले, बऱ्याच गोष्टी काय झाल्या. तर मला एक विषय आज बोलायचा आहे, जे परवा लता मंगेशकर या हॉस्पिटलमध्ये जो प्रकार घडला, ते महिलेच्या बाबतीत जे सर्वात मोठा अन्याय झाला, तर तो अन्यायाला वाचा फोडली पाहिजे आपण आज, अशी माझी इच्छा आहे. तर ह्या सरकारला ह्या विषयावर आपण जाब विचारलं. आज एवढी मोठी महिला, ती तिचा मिस्टर म्हणजे एवढ्या मोठ्या पदावर असून त्याची जर बाबा त्यांना सांगून कॉन्टॅक्ट करून जर पैसे आम्ही पाठवून देतो, तर तिला जर स्टेटमेंट देत नसेल एवढं मोठं हॉस्पिटल, आणि त्या माई मंगेशकर किंवा लता मंगेशकर यांना त्या हॉस्पिटलचा उद्देश होता की ट्रस्ट मार्फत ज्या लोकांना म्हणजे परिस्थिती नाहीये त्यासाठी ते हॉस्पिटल उघडलेलं आहे आणि 1 रुपये भाडं हे ते हॉस्पिटल नगरपालिकेची जागा असून त्यांना देत आहे. ह्या माध्यमात एवढा मोठा त्यांचा निर्धार होता की जेणेकरून कोणाला उपचारा विना कोण राहू नये, महिला किंवा गरीब, तर त्यांचा तो निर्धार होता. त्या निर्धाराचा त्यांना पण चक्काचूर केलेला आहे प्रशासनानं. ह्याच्यात जो कर्मचारी असतील, कोण तिथला स्टाफ असेल, कोण कोण DO असतील, कोण डॉक्टर असतील, तर माझी इच्छा आहे की आपण ह्या माध्यमातून ह्यांना आपण निवेदन देऊया आपल्या संघटनेमार्फत आणि सरकारला याचा विचार जाब विचारू आपण आणि आळा बसलाच पाहिजे ह्यांना पुढे. धन्यवाद.
प्रथमतः मान्यवर म्हणजे सगळ्यांनाच मी साष्टांग दंडवत पण आणि सप्रेम नमस्कार पण करते. खरं तर आजचा कार्यक्रम हा सगळ्यांचा अभिनंदन, सगळ्यांच्या कार्याचं केलेल्या कौतुकाचा कार्यक्रम होता आणि प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या क्षेत्रामध्ये खूपच एक्सपर्ट असतो, परंतु त्यांना अजून आपलं मोटिवेशन देणं खूप गरजेचं असतं. आणि सगळ्यांचे सत्कार झाले आणि कार्यक्रमामध्ये जी सुसंगता दिसली ते खूप छान होतं. म्हणजे शकील सरांनी पण एकदम सुंदर असं म्हणजे सगळ्यांचं मत मांडलं आणि त्याबद्दल सगळ्यांचा कार्यक्रम छान वाटला. Thank you very much.
आडगळे साहेब.
सर्वांना प्रथम नमस्कार. आदरणीय व्यासपीठ लाईन मॅडम, आपले आणि त्यांची कन्या आता चित्रपटात चेरी, त्यांचं हे अभिनंदन. आणि आज या ठिकाणी आम्ही जे ह्युमन राईट फाउंडेशनच्या वतीने जे काम करतोय त्याला एक अशी दिशा आहे की आम्हाला राज्याचं नेतृत्व आदरणीय भोसले साहेब, आमच्या जिल्ह्याचं नेतृत्व गोपनरावजी मदने, नाना यांचं फार मोठंच मोलाचं आम्हाला एक मार्गदर्शन आणि सर्व काम करण्याच्या पद्धतीत त्यांचं खूप खूपच सारखी आम्हाला मदत असते. त्या अनुषंगाने आम्ही एक मधल्या काळात कलाकार म्हणल्यानंतर कलाकार म्हणजे सगळे एकत्रच, थोडक्यात सगळ्यांनाच कलाकार म्हणजे थोडक्यात एकत्रच आहात. तमाशातले आमच्या मला एक प्रकरण आलं असं की आमचे 2.5-2.75 लाख रुपये देत नाही असं मला कळाल्यानंतर मग मी माझी ड्युटी संपल्यानंतर मी माळेगाव या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी त्या मालकाला भेटलो आणि पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला म्हणते की आमचं काय तुमची तक्रार द्यायची द्या, पण आमच्याकडे काय होऊ शकत नाही अशी त्या कलाकारांना सांगण्यात आलं. त्याच्या 2.5-3 लाख रुपये होते, त्यांचे देत नाही म्हणले. मग नंतर मी पोलीस स्टेशनला गेलो, साहेबांना भेटलो. असं असं मी मानवाधिकारचा एक मेंबर आहे आणि आमची टीम अख्खी सक्रिय आहे सगळीकडे, आम्ही त्या माध्यमातून काम करत असतो. तर साहेबांना आम्हाला रिस्पेक्ट दिला मला, म्हणजे बसा असं. आणि नंतर त्यांना सांगितलं की तुम्ही त्यांना 2 टप्प्यात पैसे देऊन टाका. एक टप्प्यात त्यांना 2-1.5 लाख रुपये दिले, उर्वरित रक्कम 28 तारीख, 28च्या ऐवजी म्हणलं 2 तारीख द्या पुढील अजून मी स्वतः म्हणून. आणि ते देऊन घेतल्यानंतर त्यांना ते पूर्ण असे सर्व त्यांची रक्कम राहिलेली आपल्या ह्युमन राईट फाउंडेशनच्या माध्यमातून आपण जोर लावल्यामुळं ते त्यांना मिळालं. आणि हे आम्ही माझं श्रेय नाही, मी व्यक्ती हा सुरेश आडगळे नाही, पण मला माझ्या मागं जे संघटना आहे माझ्या पाठीमागं मानवाधिकारची, त्या संघटनेचा हा मोठा विजय आहे. आणि तसंच आमच्या डेपोत सुद्धा मी त्या पद्धतीत संघटनेत आहे आणि कामगार संघटनेत आमचे हनुमंत ताटे, संदीप शिंदे राज्याचे नेतृत्व आहे आमचे, त्यांच्या माध्यमातून आम्ही कामगार संघटनेत सुद्धा कर्मचारी सगळे सगळे म्हणजे कुठल्या अडीअडचणी सगळे आम्ही सॉल्व्ह करतो.
त्याच माध्यमातून आम्ही जे आमचे फलटण सोसायटीचं जे इलेक्शन झालं मधल्या काळात, त्यावेळेस मला लोकांना मला ते दाखवून दिलं की तुम्ही काम करता म्हणून मला 15 आणि 15-0 असं विजय मिळाला आणि त्यात मला सगळ्यात जास्त मला मतदान मिळालं. ही एक मला कामाची पोचपावती मला दिली. त्या अनुषंगाने आम्ही असंच काम करत राहील आणि आम्हाला आमच्या ह्या नेतृत्वानं राज्याचं आणि जिल्ह्याचं त्यांना आम्हाला पाठीमागं असंच बॅकिंग देत राहायला पाहिजे आणि आम्ही पुढं पुढं असेच काम करू ही एक इच्छा व्यक्त करतो आणि माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आडागळे साहेब. आपण असेच सामाजिक कार्य करत राहा. तुमच्या पाठीमागं आणि सर्व काम करणाऱ्यांच्या पाठीमागं आम्ही सर्व एकत्र येऊन काम करू. तुमच्या पाठीमागे ह्युमन राईट्स टीम आहे, त्यात काही शंका नाही. यानंतर राजेंद्र मदने साहेब, सातारा 24 तासचे फलटण तालुका प्रतिनिधी यांना विनंती करतो, आपण पुढे यावं आणि आपले 2च मिनिटं फक्त मनोगत व्यक्त करावं, विनंती या.
आज सर्व पत्रकारांचा, परत आढळले साहेबांचा, सगळ्यांचा सत्कार नयन मॅडम यांच्या हस्ते करण्यात आला. मानवाधिकारांचे काम तर सांगायची काही गरजच नाही. सगळे काम वेळेवरती मार्गी लागतात.
धन्यवाद. पण लोकांच्यात कमी बोलता आम्हाला माहिती आहे, पण कुठलं काम करायचं असेल सगळ्यात पुढाकार तुमचा असतो, यात काय दुमत नाही. यानंतर सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री बबनरावजी मदने साहेब यांना विनंती करतो, आपण आपले मनोगत 2 मिनिटांमध्ये व्यक्त करावे. भोसले साहेब शेवट राहतील, बाकी तुम्ही बोला.
हा, तुम्ही बोला, ते शेवट करते. मॅडम बोल.
प्रमुख विषय शेवट होतो.
आज या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे सिने अभिनेत्री नयन राजे माने, हिंदी सिने स्टार त्यांची सुकन्या चेरी, महाराष्ट्र राज्याचे नेतृत्व मानवाधिकारचे अध्यक्ष भोसले साहेब, वेगवेगळ्या क्षेत्रातील त्यांनी नामांकित काम केलं आणि स्वतंत्र चॅनल चालवतात ही मंडळी. ते बरेचसे हे संपादकच आहेत त्या युट्यूब चॅनलचे. हे सगळे ज्यांचे सत्कार आपण घेतले ते सर्व संपादक सुमन मॅडम, निशिकांत तायवाडे आणि सर्व आढावे साहेब. आढावे साहेबांचं तर काम चांगलंच असतं, त्यांच्याबद्दल काही वाद नाही. परंतु पत्रकार बांधवांनी जे काम केलं ते तर योग्यच आहे, परंतु काम करत असताना एक असं थोडं तुम्ही सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. निव्वळ राजकारणांच्याच मागे न लागता सिनेमा क्षेत्रात काम करणारी मंडळी त्यांना थोडंफार उचलून धरलं पाहिजे. आता आखाडे चालू झाले सगळे, कुस्त्याचे मैदान चालू झाले, तिथं कुस्त्यांचे पैलवानांचे कुठेतरी आपण खेडेगावचे लोक आहेत, कुस्त्याच्या मैदानातलं कुठेतरी आपण ते आखाडे दाखवले पाहिजे, पैलवान दाखवले पाहिजे. एक ग्रामीण खेळ आहे. त्याच पद्धतीने महिला कुस्ती मॅडम नवीन आमचा एक प्रयोग चालला आहे. मी स्वतः सोमंतरी 2-3 कुस्त्या लावायचा प्रयत्न केलाय आणि आता महिलांच्या, आणि ती आपल्या ताईडीची असते ते करायचं सगळं.
बर बर बर.
हो, तर त्यांना सुद्धा महाराष्ट्र लेवलवर खेळणारे काही सोमंतरी सुद्धा मुली आहेत. ती यादवाची मुलगी महाराष्ट्र राज्यात खेळते. तर असं त्यांना सुद्धा थोडं प्राधान्य दिलं पाहिजे. आणि खेळाडू कशी घडली पाहिजेत आपल्याला. जर समजा पत्रकार तुमचे जे डिजिटल मीडिया, प्रिंट मीडिया, बरोबर आहे का नाही, त्या सर्वांनी त्यांना खेळाडूंना थोडं उचलून धरा. आम्ही तुमच्या गावडे साहेब <laughs> तर सगळ्यांनी थोडं थोडं जर सहकार्य केलं तर महिलांचं आणखी महिला तर पाहिजेतच प्रत्येक कार्यक्रमात, परंतु वाटा जे आहे महिलांचा तो तेवढा मिळत नाही. 50% वाटा आहे तेवढा मिळत नाही. तर त्यांना आता इथंच बघा, पुरुष किती आहेत, महिला किती आहे का नाही, याच म्हणजे साधारणपणे गणित घेतलं तर ते आपल्या बरोबरीने चालल्या पाहिजे, त्यावेळेला देश सुधारतो असं म्हणजे म्हणतात लोक. म्हणजे मी सुद्धा तेच म्हणतो, नयन मॅडम सुद्धा तेच म्हणते की महिलांनी बरोबरीने चाललं पाहिजे. आता काही ठिकाणी अडचणी असतात, ग्रामीण भागात अडचणी असतात, पण जिथं जिथं चालायचं तिथं तर चालवा, शहरी भागात चाललंच पाहिजे. तिथं पुरुषांच्या बरोबर महिलांनी खांद्याला खांदा लावून काम केलं पाहिजे. अशा पद्धतीने आता चॅनलचा विषय दुसरा असा एक झाला की 20-22 वर्षापूर्वी आम्ही गोतेकर म्हणून होते एक शिरवलीला, तर त्यांचा आम्ही पेपर चालवत होतो 15च्या खिंडीत. आता त्यावेळेला 15च्या खिंडीत पेपर असल्यानंतर आम्हाला काही पत्रकारिता ज्ञान नव्हतं. <laughs> ते म्हणले साहेब तुम्ही व्हा सदस्य, आम्ही सदस्य झालो, आम्हाला काही लिहिता येत नव्हतं, काय नव्हतं, आम्ही त्यांच्या मागे होतो. की त्यांना असा योग आला की म्हणजे अपंग माणूस होता तो, परंतु धडपड, याची जी एक धडपड होती, एवढे धडपड एवढी होती ना, कुठं काय अन्याय झाला तर तिथं पोहोचत होता, सामान्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न. याच्यातून मला म्हणायचं काय की तुम्ही चॅनलवाल्यांनी सामान्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करा, ही एक जमेची बाजू आहे. कारण ज्या वेळेला आपण सामान्यपर्यंत त्यांच्या व्यथा काय असेल, निव्वळ राजकारणाच्याकडे जाऊ नका असं मी बिलकुल म्हणणार नाही. त्यांचं तर पहिल्यांदा दाखवा, परंतु सामान्यांना न्याय द्या थोडासा.
बरोबर.
अधिकारी बी काय चांगले आहेत वेगवेगळ्या वर्गावर ह्याच्यात काय सगळेच अधिकारी विशाल मिरवट साहेबांचं आमचं ना अधिकारी सारखंच होत असतं.
हो आहे. तसं नाही, पण मी
तर त्याचा विषय असा असतो, त्यांचं बी मग योग्य असतं. काय काय अधिकारी खराब असतात, काय काम करत नाहीत, काय अधिकारी चांगले आहेत ते त्यांचं कुठं कौतुक बी करायला शिका.
कामच करत करतोय की आपण.
अशा माध्यमातून जर आपण काम केलं तर तुमच्या ज्यांचं म्हणजे जे जे आता संपादक इथं बांदार अकबर साहेब, त्यांचं तर काम जोरात असतं, त्यांचा विषय न बोलायला बरं, कारण काय त्यांचा धडाका असा असतो सस्पेंड, त्याच्यामुळं आपण त्या विषयी बोलत नाही. त्यांचं दुसरे मित्र आहे उपसंपादक नमस्ते सातारचे
संपादक वैभव गावडे साहेब.
राजकुमार गोपने साहेब, ते बी येऊन गेले, तुमच्या अगोदर येऊन गेले, त्यांचा सत्कार केला. तर ते म्हटले की गडबड आहे, जायचं, ठीक आहे. या अशा पद्धतीने नवीन जे चॅनल आहेत प्रमोद सस्त्यांच्यासारखे, त्यांना बी शुभेच्छा, जुने चॅनल आहेत त्यांना बी शुभेच्छा. आणखी वेगाने काम करा, सामान्यांना न्याय मिळवून द्या, गोरगरिबांना न्याय मिळवून द्या, त्याच्याबरोबर सर्वांनाच न्याय मिळाला पाहिजे. बाबा एवढं आता आपले इथं यांचे नयन मॅडमची एक मुलगी चेरी, एक म्हणजे मुलगीच आहे ती, चेरी आलेली आहे, तिला बी शुभेच्छा.
केलाय.
आपल्या टीमच्या माध्यमातून तिलाही शुभेच्छा देऊ आणि माझे मी दोन शब्द.
धन्यवाद बंधू साहेब. आपण ऐकू आणि तसं सर्वच आम्ही ग्राउंड लेवल जात असतो, जेवढं शक्य होईल तिथपर्यंत पोहोचत असतो, त्यात काही दुमत नाही. त्याचबरोबर एक वकील क्षेत्रामध्ये एक चांगलं काम करणारे काकडे साहेब यांना विनंती करतो आपण पुढे यावं आणि आपले मोलाचे दोन शब्द मांडावे.
उपस्थित सर्व मान्यवर, त्यांच्या कन्या असतील. आज पण माझा कार्यक्रम अटेंड करायचा दुसरी वेळ आहे. मग काही जास्त एवढंही नाही. भोसले सरांबरोबर असताना आम्ही काम करतो. इथूनच या असं फाउंडेशनचं एकूण बघण्यातून असं आले की इथं एक चांगल्या प्रकारे यांचं काम चालू आहे. त्यामुळे ह्यांना सर्व फाउंडेशन आहे आणि त्यांच्याबरोबर आता मी थोडा अटेंड करतोय, त्यामुळे एक जुळलेला आहे. त्यामुळे येथील पुढील काळात या सर्वांच्या बरोबर काम करण्याची संधी मिळेल. धन्यवाद.